ते आले म्हणतात हेलिकॉप्टरने शेती करायला जातो. अरे मी गावातला माणूस आहे, मी शेतकरी आहे, मी जमिनीवरचा माणूस आहे, शेतीची आवड आहे. आता म्हणतात आता स्वतः घरात बसू आणि दुसऱ्याला म्हणतात रुसूबाई रुसू. हे नवीन एक त्यांनी फॅड आणलंय. काल परवा आता सगळ्यांवर टीका करून झाले. मोदीजींवर टीका करतात, अमित भाईंवर टीका करतात, एकनाथ शिंदेवर टीका करतात. यांना रात्री बसता उठता टीकेशिवाय दुसरं काय नाही.
इथं झोप बाई तू. मसला पशी झोप बाई, मसला पशी झोप बाई तू.
म्हणाले वाघ नख काढू. अरे वाघ नख घालायला या मनगटात ताकद लागते आणि वाघाचं काळीज लागतं.
काळीज लागत.
म्हणून पुन्हा कुणाच्या बद्दल बोलताय? सूर्यावर थुंकल्यानंतर काय होतं आपल्याला माहित आहे, काय होतं आपल्याला माहित आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की ही आज तुम्हाला सांगतो, विधानसभेत तुम्ही चांगला रिझल्ट दिलेला आहे. विधानसभेत तुम्ही एकजुटीने एवढ्या मोठ्या प्रमाणावर दैदिप्यमान विजय मिळवलाय. आता मी तुमचे आभार मानायला यासाठी आलोय की तुम्ही आमच्या दोन्ही नाही पाच शिलेदारांना निवडून दिलं. आणि आता आता आपला पुढचा संकल्प एकच आहे की गाव तिथे शिवसेना, घर तिथे शिवसैनिक, आणि या ठिकाणी मना मनामध्ये बाळासाहेबांचे विचार पोचवण्याचं काम तुम्हाला करायचं आहे. सरकारने केलेल्या योजना ज्या आहेत या आपल्याला लोकांपर्यंत पोचवायच्या आहेत.
हम्म
त्या योजनांचा फायदा लोकांना मिळवून द्यायचा आहे.
हम्म कुठे चालली बाई तू? कुठे चालली?
आज मी आपल्याला सांगतो, हे राज्य वेगाने पुढे जात आहे. हे डबल इंजिनचं सरकार आहे. केंद्र आणि राज्यात एक विचाराचा समविचाराचा पक्ष सरकार असल्यामुळे आपल्याला फायदा आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की येणाऱ्या पुढच्या ज्या काय विधान याच्या आपल्या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका आहे, जिल्हा परिषद आहे, महापालिका नगरपालिका आहे, कधी लागतील, आणि या निवडणुका नगरपंचायती आहे, या निवडणुकांमध्ये देखील शिवसेनेचा भगवा झेंडा, महायुतीचा भगवा झेंडा या ठिकाणी फडकवायचा आहे.
खात खात.
आणि म्हणून त्यासाठी मी तुम्हाला विनंती करायला आलेलो आहे. आणि म्हणून मी आज काँग्रेसचे किती, काँग्रेसचे देखील आठ नगरसेवक आज शिवसेनेमध्ये प्रवेश करतात. गणेश राऊत आणि सर्व अरे देवावाले आणखी जे जे कोण आहेत हे सर्व लोक, त्यांचंही मी मनापासून स्वागत करतो, मनापासून त्यांना शुभेच्छा देतो. आणि त्याचबरोबर आज बोराडे आपले आलेत, त्या बोराडे यांचं देखील मी मनापासून शिवसेनेमध्ये स्वागत करतो. ते मूळचे बाळासाहेबांच्या विचाराचे शिवसैनिक, पण एवढे दिवस का राहिले तिकडे माहित नाही मला. आणि म्हणून आता मी सांगतो एकच, यापुढे बाळासाहेबांचे विचार पुढे नेणारी शिवसेना आपल्याला या राज्यामध्ये पुढे न्यायची आहे आणि त्याचबरोबर शिवसेनेचा डंका देशभरात आपल्याला वाजवायचा आहे. यासाठी आपल्याला सज्ज व्हायचं आहे, एवढीच आपल्याला मी विनंती करतो. कारण शेवटी आपल्या सर्व, मी एवढंच सांगतो, व्यासपीठावर बसलेले आमचे सर्व पदाधिकारी आहेत, समोर देखील पदाधिकारी असतील, हे सर्व कार्यकर्ते तुम्हाला आमदार करतात, खासदार करतात, मंत्री करतात, महापौर करतात, सगळं करतात. हे सगळे लोक मेहनत करतात म्हणून आपण निवडून येतो, म्हणून आपण व्यासपीठावर बसतो. फक्त मला आपल्याला एवढीच एवढंच सांगायचं आहे पदाधिकाऱ्यांना की हा जेव्हा कार्यकर्ता अडचणीत येईल, एखादं हॉस्पिटलचं काम, एखादं पोलीस स्टेशनचं, एखादं कोर्टाचं काम असेल, तेव्हा मात्र त्याच्या अडचणीमध्ये, संकटात आपण धावून गेलं पाहिजे, त्याला जपलं पाहिजे. कार्यकर्ता जपा, हे मी आपल्याला आवर्जून या ठिकाणी सांगतो. कारण कार्यकर्ता हा आपला आत्मा आहे, शिवसेनेचा आत्मा आहे. आणि म्हणून बाळासाहेब म्हणायचे, या शिवसेनेमध्ये सगळ्यात मोठं पद कुठलं आहे तर ते शिवसैनिक आहे. आणि म्हणून या शिवसैनिकाला जपा, अशा प्रकारची विनंती सर्व पदाधिकाऱ्यांना करून मी आपल्या सर्वांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो. आपण जे निवडणुकीमध्ये यश मिळवून दिलं त्यासाठी मी पुन्हा एकदा आपलं मनापासून आभार मानतो, आपल्याला धन्यवाद देतो. हा, आणि एकनाथ शिंदे, तुमच्या अर्जुनराव हिकमत उढाण, तुमच्या मतदारसंघामध्ये जे जे प्रश्न आहेत, पाण्याचे असतील, रस्त्याचे असतील, शेतकऱ्यांचे असतील, हे सोडवल्याशिवाय एकनाथ शिंदे स्वस्थ बसणार नाही, हा शब्द आपल्याला देतो. आणि सगळ्यांना धन्यवाद. जय हिंद, जय maharastra.
धन्यवाद शिंदे साहेब.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की एकनाथ शिंदे आगे बढ़ो, एकनाथ शिंदे आगे बढ़ो.
यानंतर जय जय जय, हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं. यानंतर आपले सर्वांचे लाडके नेते maharastra राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून, तसेच maharastra राज्याचे माजी मंत्री सन्माननीय अर्जुनराव खोतकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली जालना जिल्ह्यातील काँग्रेस, उबाठा, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट व बी एस आर पक्षाचे असंख्य कार्यकर्त्यांचा आज मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेत प्रवेश होत आहे. सर्वप्रथम उबाठाचे जालन्याचे जिल्हा प्रमुख सन्माननीय ए जे पाटील बोराडे व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना मी स्टेजवर विनंती करतो की त्यांनी शिंदे साहेबांच्या हस्ते आपला प्रवेश स्वीकारावा. यानंतर जालना शहराचे काँग्रेसचे नगरसेवक तथा गटनेते गणेश सेठ राऊत, हरेसेठ देवावाले सभापती, विष्णू वाघमारे सभापती, शुभम गणेश शेठ राऊत युवक अध्यक्ष काँग्रेस, प्रीती कोताकोंडा काँग्रेस, संतोषजी काबलिया काँग्रेस, राधाकिशन दाभाडे काँग्रेस नगरसेवक, सचिन दाभाडे काँग्रेसचे नगरसेवक, योगेश भगत काँग्रेसचे नगरसेवक, प्रदीप चौधरी काँग्रेस नगरसेवक, वसंतराजे जाधव काँग्रेसचे तालुका अध्यक्ष, कैलासराव चव्हाण जिल्हा परिषद सदस्य उबाठा बावणे पांगरी बदनापूर तालुका, सुभाषराव बोडके जिल्हा परिषद सदस्य शरद पवार गट, बैराम मोरे उबाठा तालुका अध्यक्ष, नंदू दाभाडे उबाठा तालुका संघटक, सुंदर थोरात, रामेश्वर वाघ, मल्हारी पठाडे, सदाशिवराव शिंदे जिल्हा परिषद सदस्य, सनी बुंदेले बीजेपी, त्याचबरोबर प्रवीण पाटील फुके बीआरएसचे जिल्हाध्यक्ष जालना, हरिभाऊ चव्हाण भजविजयचे जिल्हाध्यक्ष मंठा, किसनराव मोरे उपसभापती मंठा, बाबाजी तेलगड उबाठाचे उपजिल्हा प्रमुख परतूर, संजयजी राठोड जिल्हा परिषद सदस्य पांगरी सर्कल, संतोषराव वलकर माजी सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती मंठा, मीराबाई बाळासाहेब बोराडे माजी नगराध्यक्ष मंठा, सुदर्शनजी सोळंके उबाठाचे तालुका प्रमुख परतूर, अशोकराव आगाव तालुका समन्वयक परतूर यांच्यासह एक मिनिट, बाबासाहेब झुंबड, अरुण डोसे, गजानन लहाने, उद्धव मोरझडे बदनापूर, रामचंद्र जगरवाल सरपंच खडकवाडी, कौतिकराव शुगर क्षीरसागर उबाठा चेअरमन असोला, गणेश महाडिक सरपंच पठार देवगाव, राम खाडे पदवीधर संयोजक, लक्ष्मण गोडसे आलमगाव, विश्वनाथ वाघ आलमगाव, करुण शिंदे, संतोष येलेकर, कुंडलिक वखारे काँग्रेस पठाण बुद्रुक, सुबोध दिलपे आलमगाव. त्याचबरोबर बोडके साहेब जिल्हा परिषद सदस्य यांच्यासोबत येणारे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे राहुल खरात, प्रवीण बोडके, जनार्दन बोडके, कैलास राठोड, बबनराव बोडके, विष्णू बोडके, कृष्णा बोडके, संतोष कदम, ज्ञानेश्वर तुपे, शहाजी मोरे, परमेश्वर सुरज या सर्वांना विनंती करून त्यांनी वरती येऊन मान्यवरांच्या हस्ते प्रवेश स्वीकारावा. याचबरोबर बी बी आर एस पक्षाचे प्रवीणजी फुके यांच्या सोबत आलेले राजू पाटील वाळ विधानसभा अध्यक्ष बदनापूर, शिवाजी इंगळे भोकरदन अध्यक्ष, सुभाष आदुडे घनसावंगी अध्यक्ष, प्रल्हाद सोळंके परतूर विधानसभा अध्यक्ष, कडोबा देशमुख बंद बदनापूर किसान आघाडी, बाबासाहेब जोशी बदनापूर तालुका अध्यक्ष ओबीसी सेल, रमेशराव मस्के सोशल मीडिया जिल्हाध्यक्ष, प्रल्हाद निवृत्ती मोहिते जालना जिल्हा उपाध्यक्ष, आदित्य अशोकराव बंदे युवक आघाडीचा जिल्हाध्यक्ष.
वसंत वसंत राजे जाधव यांच्या समवेत काँग्रेस पक्षातून शिवसेनेमध्ये प्रवेश होत आहे.
खाली जायचं का आपल्याला?
सदाशिव शिंदे जिल्हा परिषद सदस्य वडगाव वखारी, मल्हारी पठाडे सरपंच, कैलास सोमधने, सर्जेराव ढेंगळे, श्रीमंत वाडेकर, नारायण काळे, हकीमभाई परसुवाले, नागेश उजे, दिगंबर लकडे, नारायण तिरुखे, योगेश तिरुखे, राधेश्याम पोटरे,
मग बाई चलायला लागली चलती बाई.
श्रीराम जाधव, सोमेश जाधव, वैजनाथ राजे जाधव, गणेश जाधव, अर्जुन जाधव, कृष्णा जाधव, गणेश जाधव, प्रकाश जाधव, गोविंद कळकुंबे, महेश जाधव, अनंता जाधव, श्याम जाधव, राजू जाधव, शरद भैया डोळसे, काकासाहेब जाधव, रामेश्वर जाधव, कैलास जाधव, अशोक जाधव, विशाल जाधव यांचा प्रवेश काँग्रेसचे तालुका अध्यक्ष वसंतराजे जाधव यांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी शिंदे साहेबांच्या उपस्थितीमध्ये पार पडत आहे.
जाय जाय.
यानंतर आभार प्रदर्शन
यानंतर रयत का रयत क्रांती संघटनेचे जिल्हाध्यक्ष लक्ष्मणराव मोहिते पाटील यांचा शिंदे साहेबांच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेत प्रवेश होतोय, त्यांनी व्यासपीठावर यावे. ज्यांचा प्रवेश झाला त्या सर्व शिवसैनिक बंधूंना विनंती की आपण स्टेजच्या समोर थांबा, ज्यांचा प्रवेश झालेला आहे त्यांना. यानंतर या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन शिवसेनेचे शहर प्रमुख सन्माननीय विष्णुभाऊ पाचफुले हे करते अशी मी त्यांना विनंती करतो.
आजच्या या आभार यात्रेला maharastra राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या सभेला आलेले सर्व या मतदारसंघाच्या जालना जिल्ह्याच्या सर्व जनतेला आल्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि सर्वांना विनंती करतो की सर्वांनी शांततेत घरी जावे.
यानंतर संभाजीनगरहून आलेले अमित वाहुळ राम मिरकर माजी सरपंच यांचाही रमेशजी पवार यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत जाहीर प्रवेश होते, त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे.
शिक्ष- शिक्षक संघटनेचे मंगेश जयवळ, बाबासाहेबजी झुंबड, ईश्वर गाडेकर, बबनराव बुरुडे, रमेश हुसे, अरुण जाधव, संदीप इंगोले, ज्ञानेश्वर भाऊ चव्हाण, मनोहर शेरे, ओमप्रकाश एखंडे यांचं निवेदन माननीय उपमुख्यमंत्री साहेबांना या ठिकाणी देतील.
हम्म. एक वाजता, एक दोन ला की दोन ला पिळून टाकली नसती ना.
खराब
बोल ना, काय म्हणत होती?
काय ना मला बोलायचं पण असं नाही बाई.
आणू मोरंग्या मटण आणू.
हॅलो हॅलो हॅलो. ज्या शिवसैनिकांचा प्रवेश झालाय त्यांनी कृपया स्टेजच्या खाली यावे. विनंती आहे, ज्यांचा प्रवेश झालेला आहे त्यांनी स्टेजच्या खाली यावे. आपण शिवसैनिक आहात, शिवसेनेची शिस्त पाळली पाहिजे. ज्यांचा प्रवेश झालेला आहे त्यांनी स्टेजच्या खाली कृपया यावे. गर्दी करू नका, आपण शिस्तीचं पालन करा. स्टेजवरती खूप गर्दी झालेली आहे, ताबडतोब शिवसैनिकांनी खाली उतरा. ज्यांचा प्रवेश झाला त्यांनी खाली उतरा कृपया. आपल्याला सर्वांना ज्यांचा प्रवेश झाला त्यांनी सर्वांनी कृपया खाली उतरा, सर्वांनी खाली उतरा. स्टेज स्टेजवरती जास्त गर्दी करू नका, माझी विनंती आहे आपल्याला सर्वांना विनंती आहे, आपण शांततेमध्ये सर्वांनी सहकार्य करा आणि ज्यांचा खरो प्रवेश झाला त्यांनी खाली चला. कृपया पोलीस बांधवांना सहकार्य करा. ज्यांचा प्रवेश झालाय त्यांनी कृपया स्टेजच्या खाली यायचंय आणि पोलीस बांधवांना सहकार्य करायचंय. कृपया सर्वांना विनंती आहे, ज्यांचा प्रवेश झाला त्यांनी खाली या, कृपया खाली करा, खाली या. पोलीस बांधवांना सहकार्य करा. सर्वांनी शिस्तीचं पालन करा, कृपया विनंती आहे सर्वांना. पक्ष प्रवेश या ठिकाणी झालेले आहेत. सर्व शिवसैनिकांना विनंती आहे, आपण खाली या आणि गर्दी करू नका, फोटो काढण्यासाठी गर्दी करू नका, विनंती आहे, विनंती आहे आपल्याला सर्वांना, सर्वांनी खाली या.
हे बघा, निवेदनावाले इथं थांबा. निवेदनावाले, निवेदनावाले पायऱ्यापाशी थांबा. निवेदनावाले ज्यांनी ज्यांचं स्वागत झालं ते खाली या. चला चला खाली चला. साहेब सर्वांचे निवेदन घेणार आहे. मोहन सेठ अग्रवाल या ठिकाणी उपस्थित आहे. मोहन सेठ अग्रवाल हे काही दिवस बाहेर गेले, ते परत आपल्या पक्षात आलेले आहेत.
बावड्या, तिथं मुतल्याला बदल आणले नाहीत काय? हा
हा घ्या ना, मीच टाकतो मला.
दे मग.
सर्व आपले जुने सहकारी आता या ठिकाणी सामील झाले.
आणलं नाही वाटतं जा.
हे मोहन सेठ.
अरे.